नमस्कार, Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया लहान मुलांच्या टिफिनला जो आपण देतो, तर नेहमी नेहमी चपाती भाजी देऊन मुलं कंटाळतात, तर आज आपण वेगळा पदार्थ करूया. त्यासाठी आता मी गाजर आणि काकडीची पुरी बनवत आहे. तर आता गाजर आणि काकडी खिसून घेतली, त्यात थोडी कोथिंबीर टाकली, त्याच्यामध्ये थोडं गव्हाचं पीठ टाकते, थोडंसं बेसन टाकायचं, थोडं मीठ घालूया. आता थोडे याच्यात मसाले घालूया, हळद घालूया थोडीशी, धने पावडर, थोडंसं लाल तिखट घालायचं, थोडे जिरे घालूया, थोडासा ओवा घालूया. तेल घालूया आपण याच्यामध्ये. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. अजिबात पाणी ओतायचं नाही, हे काकडीला गाजरला पाणी सुटलेलं आहे, त्याच्यामध्येच हे पीठ मळायचं आपण. छान अशा पौष्टिक पुऱ्या बनवूया आपण. पिठाच्या पुऱ्या करूया. प्रकारे पुऱ्या करून आपण तळून घेऊया. आता आपण हे पुऱ्या बनवल्या, ते आता आपण तळून घेऊया. गॅस चालू केला आहे, त्याचे एक पॅन ठेवून तेल गरम करण्यासाठी ठेवले. तेल बऱ्यापैकी गरम झाले. आता आपण या पुऱ्या तळून घेऊया. छान अशा खुसखुशीत होतात ह्या पुऱ्या आणि मुलांना पण काहीतरी वेगळा पदार्थ आपण देऊ शकतो टिफिनला. अशा प्रकारे सर्व पुऱ्या आपण तळून घेऊया. अशा प्रकारे आपण हा लंच बॉक्स तयार केलेला आहे. तुम्ही सुद्धा असं बनवा लहान मुलांसाठी, चांगलं हेल्दी आहे आणि फ्रूट वगैरे देत जा, ते पण हेल्दी आहे. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपींचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shreya's Healthy Kitchenला सबस्क्राईब करा.